मिरज तालुक्यातील कावजी खोतवाडी मार्गावर भरधाव वेगात निघालेल्या कारवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने गाडी झाडावर आदळून अपघात झाला. या अपघातात गाडीतील तीन महिलांसह चालक जखमी झाले. सदरचा अपघात हा शनिवार दिनांक तेवीस मार्च रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी विनया सुहास कुलकर्णी, वय वर्षे चाळीस, राहणार गुलाब कॉलनी, SANGLI यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चालक समाधान भालेराव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. या अपघातात विनया कुलकर्णी यांच्यासह सौ वैशाली भालेराव, सुरेखा माने आणि चालक समाधान भालेराव हे चौघे जखमी झालेले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की विनया कुलकर्णी या आपल्या कुटुंबियांसह SANGLIतील गुलाब कॉलनीमध्ये राहतात. शनिवार दिनांक तेवीस मार्च रोजी सायंकाळी त्या कामानिमित्त कावजी खोतवाडी या ठिकाणी निघाल्या होत्या. कुलकर्णी या संशयित चालक समाधान भालेराव याच्या कार क्रमांक एम एच पंधरा एच क्यू चौदा शून्य नऊ मधून इतर जखमी वैशाली भालेराव, सुरेखा माने यांच्यासोबत निघाल्या होत्या. संशयित चालक भालेराव यांनी सदरची कार ही भरधाव वेगात चालवल्याने गाडीवरील त्याचे नियंत्रण सुटले. यावेळी गाडी रस्त्याच्या खाली जाऊन झाडाला आदळली. या अपघातात चालकासह चौघेजण जखमी झाले. जखमींना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या ठिकाणी उपचार घेतल्यानंतर विनया कुलकर्णी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चालक समाधान भालेराव याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.